योगीधाम परिसरातील अजमेरा हाईट्स सोसायटीत मराठी कुटुंबावर झालेल्या हल्ल्यामुळे महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. मराठी माणसांचा अपमान करणाऱ्या अखिलेश शुक्ला आणि त्याच्या साथीदारांना खडकपाडा पोलिसांनी अटक केली असून या घटनेमुळे समाजात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. धूप अगरबत्ती लावण्यावरून झालेल्या वादाने तुफान राड्याचं रूप घेतलं. अखिलेश शुक्ला आणि त्याच्या आठ ते दहा साथीदारांनी सोसायटीतील देशमुख कुटुंबावर हल्ला केला. लोखंडी रॉड आणि इतर हत्यारांनी करण्यात आलेल्या या हल्ल्यात अभिजित देशमुख गंभीर जखमी झाले असून सध्या ते सायन रुग्णालयातील अतिदक्षता विभागात मृत्यूशी झुंज देत आहेत. अखिलेश शुक्लाने दावा केलाय की एक वर्षापूर्वी त्याच्या घराच्या इंटेरियर कामावरून देशमुख कुटुंबाशी वाद झाला होता. यावेळी देशमुख कुटुंबाने त्याला त्रास दिल्याचा आरोप त्याने केला आहे. परंतु या हल्ल्यानंतर सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओने त्याचा काळा चेहरा उघड केला आहे. सोसायटीतील रहिवाशांनी या घटनेचा निषेध करत निदर्शने केली. त्यांनी अखिलेश शुक्ला आणि त्याच्या साथीदारांवर जीवे मारण्याचा प्रयत्न कलम तीनशे सात लावून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मनसे आणि शिवसेना शिंदे गटाने सुद्धा यामध्ये उडी घेत शनिवारपर्यंत कठोर कारवाई न झाल्यास योगीधाम परिसर बंद ठेवण्याचा इशारा दिला. विधानसभेतही या मुद्द्याने उग्ररूप घेतले आहे. शिवसेना पक्षाचे आमदार सुनील प्रभू यांनी प्रश्न मांडताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तातडीनं कारवाईचे आदेश दिले. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. येथे मराठी माणसावर अन्याय सहन केला जाणार नाही, असं पवार यांनी ठणकावून सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या घटनेचा तीव्र निषेध करत सर्वांना समान वागणूक मिळावी यासाठी प्रशासन सजग असल्याचा पुनरुच्चार केला. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केलंय. कल्याण हे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन चालणारे शहर आहे. मात्र या घटनेत कोणीही राजकारण करू नये. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रशासनाने योग्य ती पावले उचलावीत, असंही त्यांनी सांगितलं आहे. या प्रकारामुळे समाजात तीव्र संताप पसरला असून परप्रांतीय आणि स्थानिक यांच्यातील तणाव पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. अखिलेश शुक्लासारख्या परप्रांतीय अधिकाऱ्यांच्या वागण्यामुळे सामाजिक सलोख्याला गालबोट लागल्याचा आरोप अनेकांनी केला आहे. या घटनेत आरोपींवर योग्य ती कारवाई होईल आणि मराठी माणसाचा सन्मान टिकवला जाईल असा विश्वास राज्य सरकारने दिला आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा I C S E अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.